MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
जतमध्ये डंपर व मोटारसायकलचा भीषण अपघात, पत्नी ठार, पती जखमी. मुख्य संपादक मोहम्मद शेख. दिनांक 2 मयत कवठेमहांकाळ तालुक्यातील धुळगाव येथील. जत तालुक्यातील गुड्डापूर सोरडी रस्त्यावर डंपर व मोटारसायकलची मागून धडक झालेल्या भीषण अपघातात कवठेमहांकाळ तालुक्यातील धुळगाव येथील मंडाबाई गणपत माने, वय 50, ह्या अपघातात जागीच ठार झाल्या, तर पती गणपत यशवंत माने, वय 58, हे गंभीर जखमी झाले. ही घटना गुरुवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या अपघाताची माहिती मिळताच श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटनेचे सर्वेसेवा हभ तुकाराम बाबा महाराज यांनी जखमी गणपत माने यांना शासकीय रुग्णवाहिकेतून माडग्याळ ग्रामीण रुग्णालयात तातडीने दाखल केल्याने त्यांचे प्राण वाचले. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, माजी सैनिक असलेले गणपत माने व त्यांच्या पत्नी मंडाबाई माने हे दोघेजण मोटरसायकलवरून गुड्डापूर येथे मुलाच्या विवाहाकरिता स्थळ पाहून गावाकडे परतत होते. दरम्यान गुड्डापूर सोरडी रस्त्यावर मोटरसायकल व डंपर दोन्हीमध्ये मागून धडक झाली. या धडकेत मंडाबाई माने या जागीच ठार झाल्या, तर गणपत माने हे गंभीर जखमी झाले होते. मात्र घटनास्थळी मदतीविना अर्धा तास तडफडत होते. लोकांनीही बघ्याची भूमिका घेतली होती. यावेळी तुकाराम बाबा यांना याबाबतची माहिती मिळाली. घटनास्थळी तुकाराम बाबा हे तात्काळ पोहोचले. त्यांनी जखमींना स्वतःच्या गाडीतून माडग्याळ येथील रुग्णालयात दाखल केले. त्यानंतर जखमी गणपत माने यांना 108 यातून माडग्याळ ग्रामीण रुग्णालयातून पुढील उपचारासाठी हलविण्यात आले. अपघातग्रस्त गणपत माने हे माजी सैनिक आहेत, तर त्यांची दोन्हीही मुले भारतीय सैन्य दलात कार्यरत आहेत व एका मुलाच्या विवाहनिमित्त स्थळ पाहण्यासाठी गेले असता ही दुर्दैवी घटना घडली. यामुळे धुळगाव व कवठेमहांकाळ येथे शोककळा पसरली आहे.
आज गुड्डापूर ते सुरडी रस्त्यावरती एक दुर्दैवी घटना घडली. त्यामध्ये ॲक्सिडेंट झाला. त्यामध्ये नंदा माने हे जागेवरतीच मृत्युमुखी पडले आणि त्यानंतर त्यांचे जे पती आहेत त्यांना दवाखान्याला घेऊन येण्यासाठी या ठिकाणी 108 नंबरला फोन केल्यानंतर संघ आणि माडग्याळ येथील जे कर्मचारी आहेत त्यांनी चांगल्या पद्धतीने सुविधा केली आणि त्या पेशंटला आता मिरज किंवा जत या ठिकाणी हलवण्यात येते. अशा प्रकारचे ॲक्सिडेंट तालुक्यामध्ये याच्यापूर्वी जेव्हा होत होते त्यावेळेस ॲम्ब्युलन्स लवकर उपलब्ध होती, पण आज खरोखरच चांगल्या पद्धतीने ॲम्ब्युलन्स आमच्यासोबतच या ठिकाणी आलेले आहे आणि प्रशासकाच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये प्रत्येकाने जीवाची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. तालुक्यासारख्या भागामध्ये, दुष्काळ भागामध्ये अशा पद्धतीचे ॲक्सिडेंटचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढले. प्रत्येकाने काळजी घेणं देखील गरजेचं आहे, कारण माणसाचा हा नाशवंत देह आहे.
प्रत्येक माणूस जात असताना मोबाईलवरती असेल किंवा बाकीच्या गोष्टीमध्ये जे बोलत असतात त्यामध्ये माणसं अनेक लोकं दगावतात. पण आज हे दोन कुटुंब रस्त्याने जात असताना तब्बल अर्धा तास त्या ठिकाणी रस्त्यावर पडलं होतं. बघ्याची भूमिका जास्त प्रमाणात आहे. माणसाने माणसाला मदत करणं गरजेचं आहे. अशा वेळेस माणसं बघत उभारण्यापेक्षा मी जेव्हा लग्नाला चाललो होतो, मी गाडीत घातला आणि त्यानंतर मला 101 108चा फोन आला की बाबा गाडीतनं डॉक्टर साहेब माझ्या मागंच स्वतःहून आले आणि आज पेशंटची काळजी घेऊन स्वतः डॉक्टर पण माझ्या संकटात पेशंटची काळजी घेऊन आता ते पेशंट पाठवून होते. पण एक दुर्दैवी घटना की त्यामध्ये त्यांच्या पत्नी दगावले, ही खूप वाईट गोष्ट आहे. अशा प्रकारचं अपघात तालुक्यामध्ये वाढले आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यासाठी प्रत्येकाने आपल्या जीवाची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.